नमस्कार, मी योगेश कांबळे, सारथी वाहतूक आघाडी असोसिएशन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज मुद्दामच ओळख सांगायची गरज पडली, कारण काही लोक विचारत आहेत सारथी संस्था रजिस्टर आहे का, सारथी संस्था काय काम करत आहे. आणि हे विचारणारे लोक पेशाने डॉक्टर आहेत. तर डॉक्टर साहेब नीट ऐका, संस्थेचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मी तर खाली मेन्शन करतोच, पण संस्थेचं काम यूट्यूबवर तुम्हाला दिसेलच. संस्थांनी आजपर्यंत एक हजार प्लस गाड्यांना ऑन रोड मदत कार्य केलेलं आहे. अनेक ड्रायव्हर बांधवांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत, जीव वाचवलेले आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आणि हे विचारणारे तुम्ही कोण हो? तुमचं काम शून्य आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या जीवावर, ड्रायव्हर लोकांच्या जीवावर फेमस व्हायला आले. आम्हाला फेमस व्हायची काय गरज आहे? आम्ही स्वतःच जातीने ड्रायव्हर आहे. तुम्ही I G F I G F म्हणता, ह्या I जी एफची बांधणी आम्ही केली. सारथी आणि आधार फाउंडेशननी याच्यामध्ये माणसे जोडली. त्याच्यावर तुम्ही आयत्यावर कोयता त्याचा फायदा घेऊन, आणि त्या I जी एफचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे का? तुम्ही दुसऱ्या संस्थांना विचारता संस्था लिगली आहेत का, रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे का? तुमच्याकडे आहे, आहे का I जी एफचं सर्टिफिकेट? आणि तुम्ही सांगता आंदोलनं करतो, काम करतो. काय कामं करता तुम्ही? शून्य काम आहे तुमचं. तुम्हाला फक्त दुसऱ्यांच्या जीवावर फेमस होतं, दुसऱ्यांना आरोप प्रत्यारोप करता येतात. पाच मार्चला पाच मार्चला तुम्ही बेमुदत संप पुकारला आणि दीड दिवसातच संप गुंडाळून टाकला. कारण काम काय येत नाही तुम्हाला, काम शून्य आहे. फक्त दुसऱ्यावर आरोप आणि प्रत्यारोप एवढंच येतं तुम्हाला.